राजकीय सामाजिक क्रीडा सांस्कृतिक शैक्षणिक गुन्हेगारी जे दिसतंय तेच दाखवतो टी व्ही नाईन प्लस मिरजेत दोन गटात वाद नंग्या तलवारीकडून दहशत माजवण्याचा प्रयत्न सहा तरुणांना पोलिसांनी ठोकल्या बेड्या व्हिडिओ व्हायरल मिरजेमध्ये दोन गटामध्ये झालेल्या वादा वादावादीत नंग्या तलवारी काढून तरुणाची दहशत माजवण्याचा प्रयत्न झाल्याची घटना घडली आहे याचा व्हिडिओ व्हायरल झाला असून हा मंगवरपेठ माईगल्ली येथे घटना घडली होती या घटनेची माहिती मिळताच मिरज शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन नंग्या तलवारी घेऊन दहशत माजवणाऱ्या तरुणांची धरपकड सुरू केली होती माईगल्ली गल्ली येथे राहणारे रफीक मौला मकानदार आणि खंडेश सायुंके या दोघांच्या राहत असलेल्या ठिकाणी वहिवाटीच्या मध्ये वाद सुरू होता सदर वहिवाटीची वाटबाबत न्यायालयात खटला सुरू असून त्याचा राग मनात धरून यातील आरोपी खंडे साळुंके संभाजी मयूर प्रसन्न शंकर निरंजन पूर नाव माहीत नाही यांनी संबंधित फिरादी यांना तलवार राखून जीवे मारण्याची जी धमकी दिली आहे याबाबत मिरज शहर पोलिसात सहा जणांच्यावर गुन्हा दाखल झाला असून पोलिसांनी रात्री शोध घेऊन सर्व आरोपींना बेड्या ठोकल्या आहेत अधिक तपास शहर पोलीस करत आहेत